Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषदेत तीन नगरसेवकांची वाढ होऊन एकूण नगरसेवकांची संख्या आता वीस वर पोहोचली आहे. दोन नगरसेवक पूर्वीसारखे नामनिर्देशित असतील. एकूण दहा प्रभागात प्रत्येकी दोन नगरसेवक निवडले जातील. परंडा शहरांची लोकसंख्या अठरा हजार सातशे अठ्ठावन्न असून त्यात अनुसूचित जातीची लोकसंख्या दोन हजार पाचशे एक्केचाळीस आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्या एकशे शहाण्णव आहे. या लोकसंख्येच्या आकडेवारीच्या आधारे प्रभाग रचना आणि आरक्षणाची विभागणी निश्चित करण्यात आली आहे. दहा प्रभागांमध्ये प्रत्येकी दोन नगरसेवक राहणार आहेत. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांची पकड मजबूत असून नगरसेवकांची वाढ म्हणजेच निवडणुकीच्या रणांगणात नवे गणित तयार होणार आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी गेल्या काही वर्षांमध्ये परंडा शहरात मजबूत संघटन उभारले असून मागील नगर परिषदेच्या निवडणुकीत माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता स्थापन केली होती. नगरसेवकांची संख्या वाढल्याने त्यांना नवीन प्रभागात पकड मजबूत करण्याची संधी मिळेल. परंडा शहरात माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचा परंपरेने राजकीय प्रभाव मानला जातो. मराठा, ओबीसी आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येचा मोठा हिस्सा लक्षात घेता माजी नगराध्यक्ष सौदागर यांना त्यांचा राजकीय फायदा करून घेण्याची संधी मिळू शकते. पक्षीय गटबाजी तीव्र होण्याची शक्यता असून नगरसेवकांची संख्या वाढल्याने स्थानिक प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडले जातील अशी अपेक्षा असली तरी प्रत्यक्षात पक्षीय गटबाजी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनुसूचित जाती आरक्षणामुळे काही प्रभागांमध्ये नव्या नेतृत्वाला संधी मिळेल. नगरसेवक वाढीमुळे परंडा शहरामध्ये पक्षीय स्पर्धा तीव्र होणार असे चित्र आहे. नव्या प्रभाग रचनेतून शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, भाजपा, वंचित बहुजन आघाडी, A I M I M, मनसेसह सर्व पक्ष सज्ज झाल्याचं दिसून येत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.